आगमन झालेलं आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या प्रत्येक विभागातून आलेल्या सर्व कार्यकर्ते साज और संगीत ग्रुपचं सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी स्वागत. या कार्यक्रमाप्रसंगी
अरे दादा महेश दादा, माझा दादा महेश दादा, आपला दादा महेश दादा, लोकांच्या मनात ठासून भरलाय एकच ह्यो आमदार, लोकांच्या मनात ठासून भरलाय.
सर्वांनी टाळ्याच्या गजरात साहेबांचं स्वागत करायचं आहे.
होऊन कमळावरती स्वार, उचलून बोटाची तलवार, होऊन कमळावरती स्वार, उचलून बोटाची तलवार, चमकली शब्दा मजली धार, केला दुष्टांचा संहार.
रयतेचे राजा राजा शिवछत्रपती राजू माने
वाढदिवसाच्या दिवशी एक अशीच शुभेच्छा देतो. आम्ही सर्वजण सदैव आपल्या पाठी.
यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला सत्काराला उत्तर द्यावं.
मला वाटतंय जे जिथं उभं आहेत तिथंच त्यांनी बसून घ्यावं. आपली पार्टीला हायफाय पार्टी नाही, रानात सुद्धा बसणारी पार्टी आहे. सगळ्यांनी हाय या जागेवर बसून घ्या पहिल्यांदा. चला चला जागेवर बसायचं, काय काळजी करायची कारण नाही. लय हायफाय पार्टी नाही, आप या बसा माझ्या जागेवर बसा, काय बसा. बंड्या पॅन्ट फाटते का? खाली बस, खाली बस, चल लवकर. वकील साहेब राजकारणात आहे, बसा खाली, बसा सगळे खाली. चला. कोर्ट नाही हो, सभा आहे आपली. आज पहिल्यांदा मी जनतेत जाऊन वाढदिवस साजरा करतोय. वेगळंच काहीतरी झाल्यासारखं वाटतंय. कायम वाढदिवस साजरा करत असताना माझे गुरु काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या बरोबर जाऊन गोशाळेत काम करत किंवा गेल्या वर्षी आपण कुठली कामं केली नाहीत आणि पुढच्या वर्षी काय कामं करायचे आहेत याचं थोडंसं चिंतन या दिवशी करत असतो. पण माझा पंचवीसावा वाढदिवस असल्यामुळं तुम्ही सगळ्यांनी सांगितलं पंचवीसावा वाढदिवस चांगला साजरा केला पाहिजे बंड्या. सकाळी सकाळी ही पोरं आलेत खत्री साहेबांनी मला विचारतात, साहेब तुमचं वय किती झालं? म्हणलं तुझ्यापेक्षा पाच वर्षानं बारका आहे. म्हणलं मी पंचवीस वर्षाचा आहे मी आता, त्यामुळे पंचवीसावा वाढदिवस म्हणायला काय हरकत नाही. आज तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. सकाळपासूनच भैरवनाथाच्या अभिषेकापासून दिवसाची सुरुवात झाली. भगवंताच्या नामस्मरणामध्ये तसं दिवसभर राहतो, पण सकाळी सकाळी दिवस चांगला गेला. तिथून खटाव तालुक्यामध्ये सगळ्यांना भेटलो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज इथं बसलेल्या सगळ्या प्रमुखांनी निर्णय घेतला होता की कोरेगाव मतदारसंघामध्ये आज सगळ्यांनी एकत्र यायचं आणि आपण गेली पाच वर्ष काय केलं याच्या आठवणींना उजाळा द्यायचा. खत्री साहेब असतील, बोधे सर असतील, राजाभाऊ असतील, आमचे राहुलदादा असतील, नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष असतील, सर्व नगरसेवक, माझे मार्गदर्शक विजयभाऊ असतील, हे सगळे एकत्र आले आणि सगळ्यांनी ठरवलं की गेली पाच वर्ष आपण काय केलं याचं थोडंसं चिंतन करायचं. मी त्याला मान्यता दिली. मग ठिकाण कुठलं शोधायचं? ज्या ठिकाणाला तुम्ही जिथं बसलाय या ठिकाणानं या कोरेगावच्या मातीतल्या अठ्ठावीस हजार आठशे रुग्णांना जीवनदान देणाऱ्या पवित्र भूमीमध्ये घ्यायचं हे आपलं ठरलं. याच ठिकाणी आपलं पहिलं हॉस्पिटल चालू झालं. कोरोनाचा पहिली लाट होती, ज्या लाटेमध्ये भले भले गारद झाले होते, आम्हाला त्या औषधं माहीत नव्हती, हायड्रोक्युनिन सारखं एक औषध आहे आणि काही व्हिटॅमिन्स आहेत, याच्या जीवावरती आपण माणसं बरं करत होतो. या महाराष्ट्रातल्या नाही, जगातल्या कुठल्याच देशामध्ये उपचार पद्धती या ठिकाणी उपलब्ध नव्हती. त्यावेळेला कोरोनासारख्या महामारीमध्ये आपल्या मतदारसंघातल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांनी एकत्र येऊन कोरोनाच्या विरुद्ध जो लढा दिला, ती लोक चळवळ या ठिकाणी उभी करायचं काम आपण केलं आणि त्यामध्ये आपण यशस्वी झालो. दुसरी लाट त्या मानानं सोपी होती. दुसऱ्या लाटेमध्ये फार अवघड गोष्टी नव्हत्या, परंतु संख्या खूप होती, स्ट्रेन खूप स्ट्रॉंग होता, पण औषधं काही उपलब्ध झाली. त्याच्यामध्ये रेमडेसिवीरसारखी इंजेक्शन्स जे संपूर्ण जिल्ह्याला जर शंभर मिळत असतील तर आपल्या मतदारसंघाला तीनशे तीनशे इंजेक्शन उपलब्ध करून द्यायचं काम आपण या ठिकाणी केलं. ही मोठी ताकद आज आपल्या लोकांना वाचवण्यासाठी या ठिकाणी उभी राहिली. कोरोनाचं काम झालं. याच पवित्र ठिकाणी माझ्या सर्व सहकारी मित्रांनी, आमच्या प्रत्येक गावच्या सरपंचांनी गावागावामध्ये फिरून, ताईंना पुढे येऊ द्या पाटील त्यांना, गावागावामध्ये फिरून त्यांनी भाजी आणली, काही मित्रांनी भाजीपाला भेट दिला, औषधं भेट दिली, प्रचंड शक्ती आमच्या पाठीशी या ठिकाणी उभी केली. खऱ्या अर्थानं फार मोठी शक्ती देण्याचं काम इथल्या जनतेनं केलं. कोरोनासारखी महामारीत आम्ही एखाद्या शत्रूप्रमाणे त्याच्यावरती आपली संघटना, आपली पार्टी तुटून पडली आणि कोरोनाला नामोहरम करायचं काम याच ठिकाणी आपण केलं, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. कोरोना संपला, दुसऱ्या लाटेमध्ये आमचा शत्रू हळूहळू जागा व्हायला लागला होता. अपघातानं सत्तेत आला होता. सत्ता त्यांची नव्हती, अपघातानं ती आलेली सत्ता होती. पण आमचं ठरलं शंभर टक्के ज्या युतीतून आपण निवडून आलो त्या युतीला पुन्हा सत्तेत बसवायचा घाट आम्ही या ठिकाणी घेतला आणि पूर्ण ताकदीनं ठरलं कसल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये बदल घडवायचा आणि तो बदल घडवायला आम्ही यशस्वी ठरलो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून एक सरकार, एक ताकदीचं सरकार आम्ही महाराष्ट्र राज्याला देऊ शकलो याचा मला अभिमान वाटतो. आज आपण त्याची फळं चाखताय. एकतीस जानेवारी दोन हजार तेवीसला कोरेगाव मतदारसंघाच्या आयुष्यातला सुवर्ण दिन आला. या दिवशी फार मोठ्या प्रमाणावरती निर्णय या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतला. कॅबिनेटमध्ये घेतलेल्या निर्णयामध्ये या कोरेगाव तालुक्याच्या जनतेला दोन टी एम सी वाढीव पाणी देण्याचा निर्णय या महाराष्ट्र सरकारनं घेतला. हा अभूतपूर्व निर्णय आमच्या पुढच्या पिढ्यांचं कल्याण करणारा निर्णय होता. इतके वर्ष झाले या ठिकाणी जलसंपदा मंत्रीपद मिळालं होतं, पण आमचं पाणी सांगलीला देण्यामध्ये धन्यता मानणारे आमचे हे जे आमचे भूमिपुत्र नव्हते त्यांनी आमचं पाणी सुद्धा सांगलीला देण्यामध्ये धन्यता मांडली होती. पण आम्ही भूमिपुत्र आहे. या कोरेगाव तालुक्यामध्ये फक्त अठ्ठावीस टक्के भूभाग आज सिंचनाखाली आहे. बहात्तर ते अठ्ठ्याहत्तर टक्के भूभाग आजही पाण्यापासून वंचित आहे. आणि ते स्वप्न विजयराव भाऊंपासून सगळ्यांनी, अर्जुन वीर आहे तिथं आमचे सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, आयुष्य आयुष्य पाण्याला लावलं तरी आज पिण्याच्या पाण्यासाठी तडफडतायत. ही अशा परिस्थितीमध्ये कोरेगाव तालुका होता. हा निर्णय झाल्यानंतर फायनल नोटिफिकेशन दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसला झालं आणि आपल्याला निधी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. मी अभिमानानं सांगतो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांचं दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना आपल्याला निवडून आणायचं ठरलं होतं आणि त्यासाठी आम्ही पायाला भिंगरी लावून संपूर्ण जिल्हा त्या ठिकाणी फिरत होतो. आमच्या विरोधकांनी प्रचंड अफवा पसरवल्या होत्या आणि माणसाची मती बिघडवायचं काम केलं होतं. बारामतीची भानामती एकेकाच्या डोक्यामध्ये घुसायला लागली होती, पण त्याच्यावरती मात केली. पूर्ण ताकदीनं या जिल्ह्यामध्ये काम करून आम्ही पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसाई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी असेन, मकरंद आबा असतील, मदन दादा असतील, आमचे सगळेच नेते, सगळ्यांनी कंबर कसली, शिवेंद्र बाबा असतील, सगळ्यांनी कंबर कसली आणि मोदींना एक शिलेदार संसदेत पाठवायचं ठरवलं आणि तुमच्या सगळ्यांच्या ताकदीनं आपण श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसल्यांना त्या ठिकाणी दिल्लीच्या तख्तावरती बसवलं. प्रचंड मोठा या ठिकाणी आपण निर्णय केला आणि त्याची आता फळं तुम्हाला मिळत आहेत.
पुण्यामध्ये बैठक झाली, कृष्णा खोरे विकास महामंडळाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये निर्णय केला कोरेगाव तालुक्यातल्या जनतेला सुखी आणि समृद्ध करायचा निर्णय घेतला. एक हजार आठशे कोटीची सुप्रमाला मान्यता देण्यात आली आणि सदरचा निधी हा पंतप्रधान किसान सिंचाई योजनेतून घ्यायचा ठरलं. सदरचं प्रपोजल दिल्लीला पाठवलं. दिल्लीमध्ये जलशक्ती मंत्रालय सी आर पाटील म्हणून आपल्या महाराष्ट्रातल्या पट्ट्याकडं आहे. हा पट्टा बारा वर्षापूर्वी गुजरातला गेला होता आणि गुजरातचं सरकार त्यांनी आणून दाखवलं होतं. आज जलशक्ती मंत्रालय त्यांच्याकडं आहे. आमचे त्यांचे स्नेहाचे संबंध आहेत. आज त्यांच्या माध्यमातून या योजनेचा समावेश लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना झिये कटापूरचा समावेश पंतप्रधान सिंचाई योजनेमध्ये होऊन टोकन म्हणून साडे बावीस कोटी रुपये आज आपल्या खात्यामध्ये पडलेले आहेत. ही फार मोठी उपलब्धी आज या कोरेगाव मतदारसंघामध्ये झालेली आहे. येत्या तीन महिन्यामध्ये एक हजार आठशे कोटी रुपये आपले मंजूर होऊन आपल्याकडे येतील. दोन महिन्याच्या आत आपल्याला कामाला सुरुवात करायची आहे, टेंडर काढायचे आहेत रामूसवाडीपासून भाडऱ्यापर्यंत आणि भाडऱ्यातून पुढं पाणी नवले आमच्या नलवडेवाडीच्या त्या तलावात टाकून तळी आणि बिचुकले दोन्ही तलाव भरून देऊर सहित पळशी सहित सगळीच्या सगळी गावं सिंचनाखाली आणायचे. आमच्या विरोधकांनी काही गोष्टी सांगितल्या होत्या. जलसंपदा मंत्रीपद असताना आरबवाडीच्या तलावामध्ये हनुमादादा एक मोठीच्या मोठी त्या ठिकाणी पाटी केलेली आहे. जशी ग्रॅनाइट वरती का मार्बल ग्रॅनाइट वरती एक पाटी होती राहुल बापू खासदार निवडून याच्या आधी सहा दिवस आधी पाटी लिहिली ती खासदार. तशीच एक पाटी आरबवाडीत आमचे तानाजी गोळे असतील, मनोज आप्पा असेल, त्यांना विचारा. आजही एक पाटी उभी आहे, त्या पाटीवरती लिहिलंय आरबवाडी तलावाची मंजुरी कुणी दिली म्हणून सांगितलं, त्यांच्या नेत्यांनी ह्यांच्या उपस्थितीत दिली. दोन हजार नऊ पासून एक थेंबर पाणी त्याच्यात पडलं नाही. आदरणीय या मतदारसंघाचं नेतृत्व करणारे माजी सभापती आणि आमदार शंकरराव अण्णांना फसवायचं काम हे नेतृत्वानं केलं आणि त्यांना फसवून त्या ठिकाणी ती पाटी कोनशिला उभी केली. आज ही ती कोनशिला तशीच आहे आणि धरणी कोरडा आहे.
मला आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या खात्याचं कॅबिनेट मंत्रीपद दिलं. मी पहिल्यांदा कुठला निर्णय घेतला असेल तर आरबवाडी धरणामध्ये पाणी देण्याचा निर्णय घेतला आणि नुसता निर्णय घेतला नाही, मागच्या आठवड्यामध्ये त्याचं टेंडर टाकलं आणि आज शब्द देतो, कसल्याही परिस्थितीत एक महिन्याच्या आत आरबवाडी तलाव भरल्याशिवाय इथं गप्प बसणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. परवा सोमवारी जी बैठक झाली कृष्णा खोरे विकास महामंडळामध्ये झाली, त्या बैठकीमध्ये इतिहासात पहिल्यांदा निर्णय केला गेला, जे वाहून जाणारं पाणी आहे ते कॅनॉलमध्ये घालायचं आणि दुष्काळी भागांना द्यायचं. आज आम्ही पाणी सगळीकडे पसरवतोय, नदीमध्ये वाहून जाणारं पाणी सगळं उचलून सगळ्या दुष्काळी भागामध्ये भरून घेतोय. आता भाडळ्याचा तलाव पुढच्या आठवड्यापासून भरायला सुरुवात करतोय, भाडळ्याचा तलाव पण यावेळेला भरून घेतोय. इतिहासात कधीही असं झालं नव्हतं. एक दोन मिनिट थांबा. इतिहासात कधी असं झालं नव्हतं. आज आमच्या इथं त्रिपुटी गाव आहे, उन्हाळ्यात कायम नेते त्या ठिकाणी कोरडी ठणठणीत विहीर असायची. एवढा प्रचंड दुष्काळ असताना आम्ही त्या विहिरीत पाणी सोडलं आणि त्रिपुटीचा दुष्काळ संपवला. लासुरण्याचे आमचे नेते या ठिकाणी आहेत, भाऊंना विचारा, किसनराव भाऊ सावंतांना विचारा, या वेळेला लासुरण्याला ते असताना कायम दुष्काळ मिळायचा, या वेळेला एवढा प्रचंड दुष्काळ असताना साधा दुष्काळ मिळाला नाही. दोन वेळेला तलाव भरला, म्हणजे आमच्या हक्काचं पाणी आजपर्यंत कुठं जात होतं, कुठं मुरत होतं याचा आपण अभ्यास केला. आपण यशस्वी झालो, सामान्य माणसाला न्याय द्यायला यशस्वी झालो, शेतकऱ्याला न्याय द्यायला यशस्वी झालो. आज तरुण मुलांच्या नोकऱ्यांसाठी परदेशात आम्ही पोरं पाठवली. एका हमाल करायला एका पोराकडून दोन लाख रुपये घेणारं हे नेतृत्व जे आमचं भूमिपुत्र नव्हतं, प्रत्येकाला लुटण्याचं काम या नेतृत्वानं केलं होतं. त्याला तिलांजली देऊन आम्ही पूर्ण ताकदीनं साडेतीनशे ते पावणे चारशे मुलं परदेशात त्या ठिकाणी नोकरीला पाठवली आणि लवकरच या कोरेगाव मतदारसंघामध्ये सात ते साडेसात हजार युवकांना नोकऱ्या मिळतील अशी प्रचंड मोठी कारखानदारी उभं करायचं काम या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. आज युवकांना आपल्याला रोजगार द्यायचे, शेतकऱ्यांना पाणी द्यायचे आणि पूर्ण ताकदीनं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचे. भाडळ्याचे भाऊ उभे आहेत, त्यांना विचारा, राजू अप्पा आहेत त्यांना विचारा, चिलेवाडीसारखं एका कोपऱ्यातलं गाव आहे, पूर्वीची काय परिस्थिती होती, अत्यंत भयानक अशी परिस्थिती होती. आज चिलेवाडीमध्ये गेल्यानंतर मुंबई पुण्यापेक्षा सुंदर असे रस्ते त्या ठिकाणी आपण केलेत. भाडळ्यामध्ये गेला तर भाडळं गाव आहे का नाही ते कळत नाही, एवढं सुंदर काम या भाडळ्यामध्ये झालं. या मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये एक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचं काम या ठिकाणी सुरू आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, खासदारकीला नॅरेटिव्ह वेगळा होता, पण आता विधानसभा निवडणूक आहे. ज्या सरकारनं आमच्या माता भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण सारखी योजना दिली, त्याचा मी या मतदारसंघाचा प्रमुख आहे. परवा दिवशी तहसीलदारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी अध्यक्ष असल्यानंतर बैठक घेतली. सगळीकडे स्क्रुटिनी चालते, पण जेवढे अर्ज आले होते आमच्या पन्नास हजार नऊशे आठ मा माता भगिनींनी त्या ठिकाणी आमच्याकडे अर्ज केले होते. त्या बैठकीमध्ये एका क्लिकवरती पन्नास हजार नऊशे आठ माता भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं लाभार्थी करायचं काम आपण या ठिकाणी करून दाखवलं. या रक्षाबंधनाला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्या खात्यामध्ये तीन हजार रुपये येणार आहेत. एवढा मोठी ताकद आज ह्या राज्य सरकारनं दिलेली आहे. एका बाजूला राज्य सरकार देत आहे, तीन सिलेंडर मोफत दिलेत, शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंतची लाईट या ठिकाणी माफ केलेली आहे. आमच्या पासष्ट वर्षाच्या वयोवृद्ध लोकांना वयोश्री योजना या ठिकाणी आणलेली आहे. त्याचा अवेअरनेस आमच्या इथल्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. पासष्ट वर्षाच्या वरच्या प्रत्येक वयोवृद्ध व्यक्तीला आज या ठिकाणी तीन हजार रुपये महिन्याला स्टायपंड द्यायचं घोषणा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी केली. त्याचा लाभ आपल्याला सगळ्यांना द्यायचा आहे आणि ह्या सगळ्या योजना आपल्याला सामान्य जनतेपर्यंत पोहोचवायच्या आहेत. आज एका बाजूला देणारं सरकार आहे, सामान्य माणसासाठी लढणारं सरकार आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र आठच शिटा येऊन जणू काय देशाचं पंतप्रधान झाल्यासारखं तोंडाचा पट्टा चालवणारे विरोधी पक्ष आहेत. अरे काय बोलता, कुणासाठी बोलता, काहीही बोलत बसतात, चुकीच्या पद्धतीचे नॅरेटिव्ह पसरवतात. परवाच भाकरवाडीतलं मी उदाहरण दिलं सगळ्यांना. भाकरवाडीमधल्या एका ग्रुपमध्ये पडलं होतं, मुख्यमंत्री साहेब नको आम्हाला तुमचे पंधराशे रुपये, आम्हाला आरक्षण फक्त द्या. मी त्याला फोन केला, दादा तुला आरक्षण दिलेलं आहे आम्ही, तुला काय पाहिजे? म्हणलं आम्हाला पंधराशेची गरज नाही. म्हणलं तुझ्या घरच्यांनी ॲप्लिकेशन केलंय का? म्हणला केलंय. मला नाव सांगती पहिलं डिलीट करतो. म्हणलं असं कसं करायला येईल, सगळ्यांनाच मिळणार आहे, मला बी मिळणार आहे. तसं नाही, आत्ता दिलंय, डिसेंबरमध्ये स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे. खत्री साहेब, स्क्रुटिनी इलेक्शनच्या नंतर आहे, कोण पात्र आणि कोण अपात्र. तुम्हाला तुमचा आमदार माहिती आहे, गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे. या इलेक्शनला पुढं पुढं पाहणाऱ्यांची यादी काढा, आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबरमध्ये करू, हा शब्द तुम्हाला देतो. शंभर टक्के कार्यक्रम काढायचे ह्यांचा. मुख्यमंत्र्यांनी दिलं तरी त्यांच्यावर नावं ठेवायचं. आणि तुमच्या नेत्यांनी काय केलं? अरे तुमच्या नेत्यांनी आजपर्यंत जनतेला लुटायचं काम केलं. माझी मुलगी माझी जबाबदारी, हम दो हमारे दो. आता मुलगी मुख्यमंत्री करायचे. अरे तीन एकरामध्ये बत्तीस कोटीची वांगी काढणारी ही मुलगी महाराष्ट्राची जर मुख्यमंत्री झाली, सगळं हेलिकॉप्टरनच पळतेली. अरे काय चाललंय? जनतेची नाळ असणारी लोक आपल्याला पुढं घ्यायचे. पोटशूळ कुठला आहे? पोटशूळ एकच आहे. अरे एकनाथ शिंदे रिक्षा चालवणारा होता, एका गिरणी कामगाराचा पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. हा पोटशूळ पहिल्यांदा या घरंदाज लोकांच्या पोटात उठलेला गोळा आहे. दुसरा पोटशूळ काय आहे? देवेंद्र फडणवीस मराठ्याचा नाहीये, ब्राह्मण आहे, तरी पण त्यानं आज मराठ्यांची घरं चांगली करण्यासाठी लाखो कोटी रुपये सिंचनासाठी या ठिकाणी दिले आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सुखी आणि समृद्ध करायचं काम केलं. हा पोटशूळ सगळ्यांचा आहे, लक्षात घ्या. आणि या पोटशूळमुळं आज ह्यांचं हृदय धडधडतंय. आपलं उभं आयुष्य गेलं. ज्या मराठा समाजाचं नाव घे त्यांचं उभं आयुष्य गेलं, त्या मराठा समाजाला पाण्यापासून वंचित कुणी ठेवलं? हा मराठा समाजाचं नाव घे त्यांचं उभं आयुष्य गेलं, त्या मराठा समाजाला पाण्यापासून वंचित कुणी ठेवलं? आज कोरेगाव तालुक्याचा बहात्तर टक्के भाग सिंचनापासून वंचित आहे, त्याला कोण जबाबदार आहे? आज जो सिंचनापासून वंचित भाग होता, जो समाज आरक्षणापासून वंचित होता, याला आरक्षण द्यायचं काम पहिल्यांदा कुणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीसनं केलं. आणि म्हणूनच आज ह्यांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलेला आहे, लक्षात घ्या. आज जातीयवाद का पसरवला जातोय? आपण ह्या समाजाचे असून आपण ह्यांना काही करू शकलो नाही हे त्यांना सलतंय, म्हणून त्यांच्यावरती टीका केली जाते. माझं जाहीर आव्हान आहे, जे लोक आज आंदोलन करतायत मला त्यांना विचारायचे, तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरुद्ध आंदोलन करताय ना, तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचे, गेल्या तीस वर्ष बारामतीची सत्ता या महाराष्ट्र राज्यावरती होती, मराठा समाजाचं राज्य होतं. त्यावेळेला ज्यावेळेला मराठाच्या आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेला तुम्ही कुठं झोपला होता? ज्या माणसानं आम्हाला आरक्षण दिलं, ज्या माणसानं आम्हाला सिंचनाचं पाणी दिलं, ज्या माणसानं हे महाराष्ट्र राज्य देशामध्ये नंबर वन आणलं, आज त्या माणसाला तुम्ही त्रास देताय. आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवलं पाहिजे, जे आपल्यासाठी लढतात त्याच्यासाठी आपण लढलं पाहिजे. आणि तुम्ही आजपर्यंत ती साथ आम्हाला दिलेली आहे आणि ती साथ आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. आज ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, ज्या एकनाथ शिंदेनं हा महाराष्ट्र घडवायचं काम केलं, त्याला पूर्ण ताकद द्यायचं काम आज आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. आणि इथनं पुढं उठल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्यांना पेटून उठून काम करायचं. ज्यांनी आपल्याला दिलं त्याची ऋण फेडायची वेळ आज आपल्याकडे आलेली आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आवाहन करतो, या राज्याची सत्ता आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये ज्या लोकांनी आपलं आयुष्य सुखी आणि समृद्ध केलं त्या लोकांसाठी आपल्याला समर्पित करायचंय आणि त्याच्यासाठीच आपल्याला लढायचंय. हा पण आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी करूया. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलात त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद साहेब. कोणी वरती यायचं नाही, कार्यक्रम अजून बाकी आहे, कार्यक्रमाला अजून थोडा वेळ आहे, कोणी वरती येऊ नका. साहेब, आपण सांगायची गरज नाही, या पंचेचाळीस वर्षामध्ये या कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये जो विकास झाला नाही तो तुम्ही या अडीच वर्षामध्ये केलेला आहे. महेशदादा शिंदे साहेबांचा बार बार दिन है, हा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you,
happy birthday
to you, happy birthday to Mahesh Dada, happy birthday to you.
happy
मेरे दादा.
बार बार दिन ये आए.
या ठिकाणी साहेबांचा वाढदिवस आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थित केक कापून झालेला आहे.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों
याचबरोबर या
हॅलो हॅलो.
साल, मेरी है आरज़ू.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व डेंग्यूच्या साथीमध्ये घरोघरी जाऊन अत्यंत चांगल्या पद्धतीनं ज्यांनी काम केलं, आपलं ज्यांनी कर्तव्य बजावलं, ताई महेश बर्गे व महेश बर्गे यांच्या वतीनं साडी वाटपाचा कार्य दीपालीताई महेश बर्गे व महेश बर्गे यांच्या वतीनं साडी वाटपाचा कार्यक्रम होत आहे.
Happy birthday to you, happy birthday to you. मे साहेब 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 साहेब
मी ज्या माता भगिनींची नावं पुकरीन त्या माता भगिनींनी फक्त वरती व्यासपीठावर यायचे. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, सर्व कार्यकर्त्यांना कार्यकर्ते स्वतः साहेब स्वतः भेटणार आहेत, पण आपण या ठिकाणी या व्यासपीठावर येऊन गर्दी केलेल्या या माज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं काम केलेल्या सर्व माता भगिनी वाजेपर्यंत आपल्या शुभेच्छा स्वीकारणार आहेत.
आमच्या लिंब गोवे वर्ग यांच्या कार्यकर्त्यांच्या तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी संपूर्ण कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये विविध साधारण आठशे रक्तदान सन्माननीय सन्मान.
हॅलो. आरामशीर या.